नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? Antarlinnच्या थेट मनातून या खास ऑडिओ मालिकेत तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आहोत भाग चार मध्ये. ऑडिओ सिरीज सुरू करण्यामागचं कारण आपण सगळेच आजकाल सतत स्क्रीनकडे पाहतो, त्यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि मनही थकल्यासारखं वाटतं. म्हणूनच इथे कोणतीही स्क्रीन नाही, कोणतेही व्हिज्युअल्स नाही आणि त्यामुळे डिस्ट्रॅक्शन पण नाही. त्यामुळे डोळे बंद करून तुम्ही शांतपणे ऐकू शकता. यामुळे कदाचित लक्ष देऊन ऐकण्याची सवय पण वाढेल. मागच्या भागात आपण स्वतःशी मैत्री या महत्त्वाच्या विषयावर बोललो. ज्यांनी तो भाग अजूनही ऐकला नाही त्यांनी तो नक्की ऐका, कारण आज आपण त्याच्या पुढचं पाऊल उचलणार आहोत, ते म्हणजे मनाच्या कैदीतून मुक्ती. चला तर मग सुरू करूया थेट मनातून भाग चार. आपण सगळेच आपल्या आयुष्यात काही ना काही जखमा घेऊन जगतो. काही जखमा शरीरावर दिसतात, पण खरी खोल जखम असते ती मनावरची. बरं, आता गंमत अशी की या जखमा आपल्याला किती त्रास देतात हे आपल्याला माहिती असूनही आपण त्यांना घट्ट पकडून ठेवतो. या जखमा धरून ठेवल्यामुळेच आपण जगायला विसरतो. आपण वर्तमानात जगायचं सोडून भूतकाळातल्या तुरुंगात राहतो. बरं, कधी लक्ष दिलं आहे का? आपण एखादी गोष्ट विसरलोय असं वाटतं, पण एखादं वाक्य, एखादं ठिकाण, एखादी व्यक्ती परत ती आठवण जागवते आणि आपल्याला आतून हादरवून टाकते. हेच दाखवतं की ती जखम अजून बरी झाली नाही आहे. आपण त्या जखमांना झाकलेलं आहे, पण त्या अजूनही धगधगताय. चला आपण एक छोट्याशा उदाहरणातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कधी कधी आयुष्यात चांगली संधी आपल्या दारी येते, पण आपण भीतीमुळे किंवा लोक काय म्हणतील या विचाराने ते दार उघडतच नाही. आणि नंतर वर्षानुवर्ष आपण स्वतःलाच विचारत राहतो, त्या दिवशी धाडस केलं असतं तर. ही एकच ओळ आपल्या मनाला पुन्हा पुन्हा कैद करते. आपण परत परत त्याच जागेवर जातो, त्याच भूतकाळात अटकतो. आपण नवं जगण्याऐवजी त्या काय झालं असतं जर या प्रश्नात अडकून पडतो. बरोबर ना? हे बघा, भूतकाळ बदलता येत नाही, पण स्वतःला त्या डिसिजनसाठी माफ करणं मात्र शक्य आहे. कारण फॉरगिव्हनेस म्हणजे दुसऱ्याला सोडवणं नाही, तर स्वतःलाच त्या ओझ्यातून मुक्त करणं आहे. इथे प्रत्येक हिलिंगची टेक्निक ही स्वतःवरच यूज करायची आहे, कारण हे हिलिंग आपण स्वतःसाठी घेतो आहे. जोपर्यंत आपण स्वतःला माफ करत नाही तोपर्यंत आपल्याला खरी शांतता मिळणार नाही. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, राग, द्वेष, मत्सर या भावना मनाला जखडून ठेवतात, पण जो त्यांना सोडवतो त्यालाच खरी शांती मिळते. आता विचार करा, हजारो वर्षापूर्वी दिलेला हा संदेश आजही आपल्याला तितकाच लागू होतो. बरं, पण मग प्रॅक्टिकल पातळीवर हे आपण कसं करायचं? हे खरंच पॉसिबल आहे का? चला आता याच्यासाठी आपण एक छोटीशी एक्सरसाइज करून बघूया.
बरं, आता शांत बसा, डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि तुमच्या आयुष्यातली एखादी जखम आठवा. येऊ द्या ती आठवण, येऊ द्या, घाबरू नका. त्या प्रसंगातला तुमचा चेहरा, तुमच्या भावना, तुमचा राग, दुःख, गिल्ट, अपराध, हे सगळं येऊ द्या, हे सगळं आठवा. तो पूर्ण प्रसंग आठवा, तुमचं ते पूर्ण स्वरूप आठवा, ज्यात तुम्ही कदाचित हतबल असाल, ज्यात कदाचित तुम्ही खूप रागवलेले असाल, खूप चिडलेले असाल. आता झालं असं आहे की ती भावना त्याच भूतकाळात अटकलेली आहे. आपण पुढे आलो आहोत, पण ती भावना तिथेच आहे. त्यामुळे आता तुमचा जो स्वरूप होता भूतकाळातल्या त्या प्रसंगातला, त्याला अलगद जवळ घ्या, त्याला मिठी मारा आणि म्हणा, मी तुला माफ केलं आहे, तू आता मुक्त आहे. हळू आवाजात, प्रेमाने अनेकदा रिपीट करा. पहिल्यांदा ते थोडं अवघड वाटेल, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की आतली कैद सैल होते आहे, मन हलकं होत आहे. हे जादुई वाक्य आहे, कारण फॉरगिव्हनेस म्हणजे दुसऱ्याला सोडवणे नव्हे, तर स्वतःला मुक्त करणे आहे. आपणच आपल्या मनाचे तुरुंगदार असतो आणि आपल्याजवळ त्याची चाबीही असते. कल्पना करा, जर तुमच्या मनावरची सगळी जुनी कुलपे तुटली तर तुम्ही किती हलकं, मोकळं, छान जगाल. तुमच्या चेहऱ्यावरचा ताण नाहीसा होईल आणि तुमच्या डोळ्यातून एक नवीन आशा चमकायला लागेल. मग सांगा, आजपासून सुरुवात कराल ना स्वतःला सोडवायची? कारण हिलिंग तुमच्या हातात आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा मन मोकळं होतं तेव्हाच त्यात नवीन ऊर्जा जन्म घेते. पुढच्या भागात आपण याच नव्या ऊर्जेचं स्वागत कसं करायचं ते बघूया. चला तर आज आपण इथेच थांबूया. ठरल्याप्रमाणे आपण हिलिंगचे छोटे छोटे स्टेप्स घेऊन पुढे जाणार आहोत, पण तुम्ही थांबू नका. ही एक्सरसाइज चालू ठेवा, स्वतःची हिलिंग सुरू ठेवा. नवीन भागात पुन्हा भेटूच, तोपर्यंत स्वतःवर कार्य करत राहा. आणि हा, लक्षात ठेवा, तुम्ही या हिलिंग जर्नीमध्ये एकटे नाही आहात. आपण सगळे एकमेकांसोबत आहोत. धन्यवाद.